सर नमस्कार, जरा तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दिगंबर विश्वनाथ फुटके, माडज, तालुका उमरगा.
गाव माडज आहे. मी अनिरुद्ध पिंपळे तुमच्या शेतामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी हा तुमचा उडीद आणि तुराचा प्लॉ तुरीचा प्लॉट आहे.
हा ओके.
याची पेरणी सर कधी झाली आपली?
पंधरा जूनला.
पंधरा जूनला. यावर्षी पेरणी करते वेळेस तुम्ही नवीन प्रयोग केला आहे.
हा
यावर्षी तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एस टी बीज प्रक्रियेसाठी वापरलं आणि भूमी पॉवर एकरी चार किलोप्रमाणे पेरले.
हां वापरलं, बरोबर. पावर चार ओके.
हे तीन एकरचा प्लॉट आहे, पावणे तीन एकरचा आहे.
ते नाही, हां
तर या ठिकाणी तुम्ही एक केमिकल खत टाकलं,
हां एक आणि अर्धी बॅग, हां पंचवीस किलो आणि हे बारा किलो, एवढंच खत पेरलं हां, दुसरं काही नाही.
अर्धी बॅग टाकली, म्हणजे पंचवीस किलो ते आणि आपलं बारा किलो एवढंच खत पेरला. आणि त्याच्यानंतर आता याला आपली अजून कसलीच फवारणी झालेली नाही, खुरपण नाही.
फवारणी नाही, खुरपणी नाही, काही नाही.
आता या आतापर्यंत पण तुम्ही या ठिकाणी उडीद म्हणा किंवा इतर पिकं सोयाबीन घेतला असाल, त्या पिकामध्ये आणि या पिकामध्ये वेगळा पण काय?
सोयाबीन घेतलेलं होतं. हां, त्या ग्रीन प्लॅनेटचं जे आपण भूमिपावर वापरलं आहे, हे ह्याचा रिझल्ट मला सगळ्यापेक्षा भारी वाटतो रासायनिक खतापेक्षा, आणि एकदम कमी प्रमाणात वापरून सुद्धा रिझल्ट चांगला आहे.
हां हां बरं बरं बरं. एकरी चार किलो खत म्हणजे काहीच नाही सर, बरोबर आहे ना?
हां, एक काहीच नाही ना, ते बी एवढा आहे, बी जेवढं झालं तेवढंच खत लागलं आहे.
हां, जेवढं पाच किलो बी आपण एकरी पेरतो तेवढंच खत आपण टाकलं आहे.
हां, त्या हिशोबाने. हां,
आणि ग्रीनरी जर बघितली तर हिरवटपणा खूप आहे. प्लॉट पूर्ण एकसारखा आहे आणि तुमचं जमीन पण असं कुठं खूप भारी नाही, एकदम मीडियम जमीन आहे.
एकसारखं आहे सगळं. नाही नाही नाही, मिडियम जमीन आहे, मध्यम. त्या जमिनीच्या मानानं पीक हे आता असं कधी चाललं नव्हतं पहिल्यांदा.
इतर शेतकऱ्याची प्रक्रिया काय आहे तुमच्याबद्दल?
इथं शेतकरी म्हणजे कुठला खत वापरला गुरुजी तुम्ही, हे आम्हाला सांगावं का नाही पहिलं, आम्ही वापरला असतो.
हां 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 हां
हां, मी म्हटलं बा मीच प्रयोग पहिल्यांदा केलो.
हां हां हां
हां, रासायनिक वापरायचं नाही म्हणून केलं आहे.
हां
आणि फक्त ह्या चार एकरमध्ये मी एक खा खातच फक्त वापरलं, फक्त वीस झिरो पंधरा.
हां चार एकरमध्ये वीस वीस झिरो तेरा हे तुम्ही फक्त एक बॅग वापरली आणि आपलं भूमी पॉवर सहा आणि बारा अठरा किलो वापरले, अठरा किलो वापरले म्हणजे उत्पादन खर्च बी कमी झाला आणि उत्पन्नाची क्वालिटी जर बघितली तर अतिशय चांगली आहे.
हां, बाकीचं दीड बॅग बारा आणि सहा अठरा किलो वापर कमी. हां,
इतर शेतकऱ्याला काय संदेश असेल?
इतर शेतकऱ्यांना आता वरचेवर हे रासायनिक खतं वापरायचं प्रमाण कमी करावं आणि हे ग्रीन प्लॅनेटचे जी खतं आहेत, पॉवर असेल किंवा बीज प्रक्रियेसाठी असेल, तर हे वापरलं तर आपल्याला कमी खर्च कमी येईल आणि उत्पन्नात चांगली वाढ होईल.
हां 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 वाढ होईल.
तर त्यांनी हे वापरावं असं माझी इच्छा आहे.
आणि तुमची माझी ओळख सहज गावामध्ये मी प्रचारासाठी आल्यानंतर झाली होती, म्हणजे असं काय ओळखीचा पण प्रमाण नव्हता.
हां सर, हां झाले. नाही नाही नाही, पहिले काय संबंध नाही, म्हणून आम्ही तिथं दुकानात येऊन तुमच्या चर्चा करून आणले का.
हां, हो ना हो ना. ऊसाला पण वापरलं आपण यावर्षी.
ऊसाला वापरला आणि उडदाला सोयाबीनला वापरला.
आत्तापर्यंतच्या वापरावर समाधानी?
समाधान आहे, अतिशय समाधान.
ओके ओके, धन्यवाद सर.